डोळ्यात पाणी, अंगावर गुलाल. आमदार बाबर यांच्या पश्चात झालेल्या पहिल्या निवडणुकीत बाबर गटाने विरोधकांचा धुव्वा उडवला. विजयानंतर कार्यकर्त्यांच्या भावना अनावर. रेवानगर सर्वसेवा सहकारी सोसायटीची निवडणूक आज चुरशीने झाली. या निवडणुकीमध्ये आमदार बाबर गटाने विजय मिळवला. बाबर समर्थक छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्रित येऊन फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यानंतर बाबर यांच्या निवासस्थानी जाऊन बाबर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून अमोल बाबर व सुहास बाबर यांची भेट घेतली.
सोसायटी लिमिटेड रेवानगर विटा याची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी होती. यामध्ये आम्ही माननीय अनिल भाऊ यांच्या आशीर्वादाने अ, स्वर्गीय माननीय आमदार अनिल भाऊ बाबर शेतकरी विकास पॅनेल याच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व उमेदवार बहुसंख्य मतानं निवडून आलो. या निवडून येण्यामागं अनिल भाऊंनी केलेलं आजपर्यंतचं मार्गदर्शन आणि अनिल भाऊचेच आशीर्वाद आम्हा सगळ्यांना या ठिकाणी कारणीभूत ठरलेले आहेत. त्याचबरोबर या अ, निवडणुकीच्या आणि या निकालाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की येथून पुढे आम्ही सर्वजणच माननीय अनिल भाऊंचा विचार जपून विचारांच्या रूपानं भाऊंना नेहमीच अमर ठेवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
शेतकरी विकास पॅनेलचा घवघवीत असा विजय झालेला आहे. त्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की सत्तावीस तारखेला म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनाच्या केवळ तीन दिवस अगोदर आम्ही त्यांच्याशी एक तास या विषयावर बैठक केली आणि त्याच दिवशी मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं भावना शब्द दिला होता की हे पॅनल बहुमताने निवडून आणेन, त्याप्रमाणे मी ते आणलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या अनिल भाऊंप्रमाणेच सुहासभाई यांच्या पाठीशी आज सगळा गाव खंबीरपणे उभा राहील एवढाच शब्द देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
साथ, युवा वर्गाची साथ, अनिल भाऊनं केलेल्या कामाचं आणि सुहासभाईच्या रूपानं या भागामध्ये एक स्वप्न दिसत आहे की भाऊचं अपूर्ण स्वप्न भैयाच्या रूपानं या तालुक्यामध्ये, या भागामध्ये पूर्ण होईल, याच्यावरती विश्वास देऊन सर्व रेवानगरच्या मतदारांनी आमच्या पॅनेलला बहुमतानं विजय केलं. सर्व गावातील मतदार बंधू बंधूंचं आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.